नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की बघा, खूप विद्यार्थी ज्या भरतीची परीक्षेची एक्झाम डेटची वाट बघत होते त्याची एक्झाम डेट जी आहे ते आलेली आहे. म्हणजेच की बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ जे की बघा MIDC saralseva bharti 2023 अंतर्गत घ्यावयाच्या स्पर्धा परीक्षेचे जे वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल एक सूचनापत्र जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे वेबसाईटवरती, ते मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्याकडून बघा तुम्हाला एक सूचनापत्र जे आहे ते 16/6/2025 या तारखेला ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. विशेष जर बघितलं आपण तर बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामधील saralseva bharti 2023 अंतर्गत घ्यावयाच्या स्पर्धा परीक्षेचे वेळापत्रक आहे ते प्रसिद्ध करण्याबाबत याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया की तुमची एक्झाम कोणत्या तारखेला राहणार आहे आणि कधीपर्यंत जे एक्झाम चालू असणार आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 34 संवर्गातील पदांसाठी सरळ सेवेद्वारे भरती करण्यासाठी 14/8/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध केलेली असून दिनांक 2/9/2023 ते दिनांक 25/9/2023 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते. बघा, 14/8/2023 ला तुमची जी जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि 2/9/2023 ते 25/9/2023 या दरम्यान तुमची जी अर्जाची प्रक्रिया आहे ते म्हणजेच की अर्ज मागवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत गट अ, गट ब आणि गट क या संवर्गातील एकूण 34 संवर्गापैकी 11 संवर्गाची ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक 30/3/2024 ते दिनांक 2/4/2024 व दिनांक 3/4/2024 या कालावधीत घेण्यात आलेली आहे. बघा, 34 संवर्गापैकी जे 11 संवर्गाची जी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा आहे ते या तारखेला जी तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे या तारखेला घेण्यात आलेली होती. परीक्षा घेण्यात आलेल्या सदर 11 संवर्गापैकी लघुलेखक निम्नश्रेणी, लघु टंकलेखक, वरिष्ठ लेखापाल व लेखा अधिकारी या संवर्गातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण सन 2024च्या तरतुदीनुसार वयाधिक ठरलेल्या पात्र उमेदवारांची परीक्षा तसेच उर्वरित 23 संवर्गाच्या परीक्षा जे की बघा 10 जुलै 2025 ते दिनांक 6 ऑगस्ट 2025 व 8/8/2025 ते दिनांक 10/8/2025 या कालावधीत घेण्याबाबतचे नियोजन केलेले असल्याबाबत मे IBPS यांना कळवलेले आहे. त्यांचा तपशील खालीलप्रमाणे तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. इथं बघा, तुम्हाला पदाचे नाव दाखवण्यात आलेले आहे. त्यासोबतच बघा ऑनलाईन परीक्षा दिनांक यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आता बघा, गट क आणि गट ब यामध्ये तुम्हाला संपूर्ण जे माहिती आहे यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा, लिपिक टंकलेखक गट क, चालक यंत्र चालक गट क, लघु टंकलेखक गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, क्षेत्र व्यवस्थापक गट ब आणि सहाय्यक गट क यांची जी एक्झाम आहे ते 10 जुलै 2025 या तारखेला असणार आहे. एवढं तुम्ही लक्षात घ्या. जे की बघा 1 ते 6 जे तुम्हाला पदाचे नाव दाखवण्यात आलेले आहे त्यांची एक्झाम 10 जुलै 2025 ला ठेवण्यात आलेली आहे. त्याच खाली जर बघितलं आपण 7 ते 15 पर्यंत तर बघा यामध्ये पंप चालक श्रेणी गट क, भूमापक गट क, वीज तंत्री श्रेणी गट क, जोडारी श्रेणी 2 गट क, सहाय्यक आरेखक गट क, अनुरेखक गट क, गाळणी निरीक्षक गट क आणि अग्निशमन विमोचक गट क, वीज तंत्री श्रेणी 2 ऑटोमोबाईल जे की गट क मध्ये जे तुम्हाला दिसून येतील. आता बघा, याची जी एक्झाम डेट आहे तुम्ही इथं बघू शकता की दिनांक 6 ऑगस्ट 2025 या तारखेला जे यांची एक्झाम ठेवण्यात आलेली आहे, जे की बघा 7 ते 15 पर्यंत जेवढी तुम्हाला पदाची नावं दिसत आहे त्यांची एक्झाम 6 ऑगस्ट 2025 ला असणार आहे. त्याच खाली बघा तुम्हाला खाली जे दाखवण्यात आलेलं आहे की 16 ते 17 नंबरला त्यांची एक्झाम जे आहे ते 8 ऑगस्ट 2025 ला असणार आहे. पदाचे नाव जर बघितलं आपण तर बघा कनिष्ठ अभियंता म्हणजेच की ज्युनियर इंजिनियर सिव्हिलची जी एक्झाम आहे ते तुम्हाला 8 ऑगस्ट 2025 ला दिसणार आहे. त्यासोबत बघा तांत्रिक सहाय्यक श्रेणीसाठी जर बघितलं तर गट क ची ही पण पोस्ट आहे, त्याची पण एक्झाम तुम्हाला 8 ऑगस्टला ठेवण्यात आलेली आहे. त्याच खाली बघा 18 नंबर आणि 27 नंबर पर्यंत जे काही तुम्हाला इथे दिसून येत आहे तुम्हाला संपूर्ण जे पदाचे नाव आहे, जसे की बघा उप अभियंता विद्युत आणि यांत्रिकी जे की गट अ मध्ये आहे, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी गट ब मध्ये, उप मुख्य लेखा अधिकारी गट अ मध्ये, विभागीय अग्निशमन अधिकारी गट अ मध्ये, सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, वरिष्ठ लेखापाल गट क आणि लेखा अधिकारी गट ब मध्ये जर बघितलं तर याची एक्झाम जी आहे ते 9 ऑगस्ट 2025 ला ठेवण्यात आलेली आहे. त्याच खाली बघा सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब, कनिष्ठ संचार अधिकारी गट क यांची एक्झाम जी आहे ते 10 ऑगस्ट 2025 ला ठेवण्यात आलेली आहे. बघा ही जी टोटल जी माहिती आहे मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर जी ही जी माहिती आहे ती बघू शकता आणि तुमची एक्झाम कधी आहे तुम्ही त्यासाठी बघा तयारीत राहा, जेणेकरून बघा दिवस खूप कमी राहिलेले आहे. आणि बघा याचा जो अभ्यासक्रम आहे आणि मागील वर्षाचे जेवढे काही पेपर झालेले आहे त्याचे पण मी तुम्हाला PDF चे जे स्वरूपात माझ्या Telegram चॅनलवरती दिलेले आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर जे आहे पेपर आणि तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे ते बघू शकता. आता यामध्ये खाली आणखी काय माहिती देण्यात आलेली आहे तर बघा उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदासाठीच्या परीक्षेचे नियोजन केलेले असून त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. जसे की बघा परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र जे की हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान 7 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. संबंधित उमेदवारांनी सदर संकेतस्थळावरून त्यांचे परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावेत. उमेदवारांनी निवडलेले परीक्षा केंद्रच मिळेल याची हमी देता येणार नाही. बघा यामध्ये तुमचे जे परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजेच की हॉल तिकीट आहे ते तुम्हाला किमान 7 दिवस अगोदर म्हणजेच की तुमची एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला देण्यात येणार आहे, जे की तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. आता बघा तुम्ही जे सेंटर टाकलेले होते म्हणजेच की परीक्षा केंद्र निवडलेले होते ते तुम्हाला मिळेल याची हमी देता येणार नाही, यामध्ये क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच की तुम्हाला एक्झाम सेंटर ते चेंज करून देण्यात येणार आहे, यावर तुम्ही लक्षात घ्या. स्पर्धा परीक्षेचे ठिकाण व वेळ या बाबी स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेने उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर हॉल तिकीट नमूद केलेले आहे, त्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी त्या त्या परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी हजर राहणे अनिवार्य राहील, जे की तुम्हाला हॉल तिकीटवरती माहिती देण्यात येणार आहे, जे की तुमचे परीक्षा केंद्र काय असणार आहे आणि त्यावरती तुम्हाला वेळेच्या अभावी पोहोचण्याचं गरजेचं असणार आहे.
सदर पदभरतीकरिता परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांनी परीक्षा घेणाऱ्या संस्थेमार्फत त्यांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या प्रवेशपत्रामध्ये व माहिती पुस्तकात नमूद केलेल्या सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून त्यांचे तंतोतंत पालन करावे व परीक्षा केंद्रावर वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन परीक्षार्थींना करण्यात येत आहे. जे की बघा, प्रवेशपत्र तुम्हाला दिल्यानंतर त्यावरती संपूर्ण जे माहिती आहे, म्हणजे की तुमचं एक्झाम सेंटर कुठं असणार आहे आणि तुमची शिफ्ट कोणती राहणार आहे, त्यावरती तुम्हाला देण्यात येत असते आणि तुम्ही त्या वेळेच्या अभावी तुम्हाला सेंटरवर पोहोचण्याचे खूप गरजेचे असते. आता ही जी माहिती आपल्याला 16 जून 2025 या तारखेला मिळालेली आहे, जे की सूचनापत्र ऑफिशियल वेबसाईटवरती मिळालेलं आहे. तर बघा, ज्या पदाची एक्झाम राहिलेली होती ते पदाचे नाव आणि ऑनलाईन परीक्षा दिनांक यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगलेली आहे. आता ज्या कोण्या विद्यार्थ्यांना PYQ paper पाहिजे असतील त्यांनी Telegram चॅनलला जॉईन करा. त्यावरती मी तुम्हाला MIDCचे जेवढे काही PYQ paper आहे ते तुम्हाला देण्यात आलेले आहे. त्यावरून तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण जे भरतीची अभ्यास प्रक्रिया आहे ते समजून घेऊन आणि अभ्यासाला जोरात तयारीला लागून जा, कारण की बघा वेळ खूप कमी राहिलेला आहे. तर बघा, आता अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांच्यापर्यंत नक्कीच ही माहिती शेअर करा. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.